आता आपल्या सर्वांची स्टाईल बदलणार. दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी अनमोल कलेक्शनचा भव्य शुभारंभ सोहळा सकाळी अकरा वाजता हाजी अब्दुल गफूर उस्मान साहब बागवान यांच्या शुभहस्ते होणार आहे. यावेळी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. विनीत शेख शकील अब्दुल गफूर साहब बागवान, K S B L builders and developers. Mustakim Shakeel Shaikh, proprietor, Anmol collection, Guruwarpeth, Ambejogai. अतिवृष्टीमुळे शेतकरी अक्षरशः उद्ध्वस्त झालाय. शासन म्हणते मदत देतो, मात्र अद्याप कोणत्याही शेतकऱ्याच्या खात्यावर दमडी पडलेली नाही. पश्चिम महाराष्ट्रावर नैसर्गिक आपत्ती आली त्यावेळी मराठवाडा मदतीसाठी धावला. आज मराठवाड्यात प्रचंड अतिवृष्टी झाली, सर्वात जास्त नुकसान मराठवाड्यात झाले, मात्र मदतीला कोणीही धावून आले नाही, ही सत्यता आहे. तुळजापूरच्या देवस्थान कमिटीने सर्वात प्रथम या संदर्भात शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी पुढाकार घेतला. त्यानंतर अंबेजोगाईच्या योगेश्वरी देवल कमिटीच्या सचिव यांनी आज पूरग्रस्तासाठी देवल कमिटीच्या वतीने पाच लाख रुपये तसेच त्यांच्या आधिपत्याखाली असलेल्या योगेश्वरी औद्योगिक संस्था एम I D C मार्फत एक लाख रुपये. विशेष म्हणजे योगेश्वरी देवल कमिटीचे सचिव गिरिधारीलाल भराडिया यांनी व्यक्तिगत पंचवीस हजार रुपयाची देणगी आज जाहीर केली. एका कार्यक्रमात ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांनी जर पूरग्रस्तासाठी निधी द्या असे जर म्हणाले असेल तर त्यात वावगे काय? त्यांना मानणारे तब्बल दहापेक्षा जास्त योगेश्वरी देवल कमिटीमध्ये ट्रस्टी आहेत. त्यामुळे त्यांनी जर अधिकारवाणीने सूचित केले तर इतरांना ते झोंबण्याचे काहीच कारण नाही. फार तर ट्रस्टी म्हणून असणारे सर्वजण आर्थिक क्षमता असणारे आहेत. व्यक्तिगत पातळीवर त्यांनीही पूरग्रस्तासाठी मदत जाहीर करावी. एवढेच नाही तर सत्तेवर नसताना तुम्ही प्रशासनाला सूचना करता, त्यांनी तर पंचवीस ते तीस वर्षात आमदारकी सोडली तर इतर सत्तेची पदे इतरांना दिली. रात्रंदिवस सर्वसामान्य जन जनतेसाठी सेवेत असतात. त्यावेळी नंदकिशोर मुंदडा चालतात. मग आपल्या समर्थकांना त्यांनी एखाद्या चांगल्या कामासाठी मदत निधी देण्यासंदर्भात सूचित करण्यात गैर काय? अंबाजोगाई शहरात पंचवीस वर्षापासून सत्ता भोगणारे नेतेही आहेत, त्यांच्याकडेही प्रतिष्ठान आहेत, त्यांनी सुद्धा पूरग्रस्तासाठी मदत जाहीर करावी असाही चर्चेचा सूर सर्वसामान्य जनतेतून ऐकवास मिळत आहे. आज राजकारण करत बसण्यापेक्षा शेतकऱ्यांना मदतीचा आधार देत त्यांना सावरण्याची गरज आहे. त्या दृष्टीने विचार व्हावा. याला काय अधिकार, त्याला काय अधिकार, यातच अंबाजोगाईसह जिल्ह्यात एकमेकांचे पाय ओढण्याची प्रथा जुनीच आहे. आपण सर्वजण मिळून बदल करणार आहोत की नाही यावर तरुण पिढीने विचार करायला हवा, एवढे मात्र नक्की.